yawal येथील पोलीस ठाण्यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले व काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तथा देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना ठार मारण्याची धमकी देणाऱ्या आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटकेची मागणी करण्यात आली. सदरचे निवेदन शनिवार दिनांक एकवीस september रोजी sakali अकरा वाजता देण्यात आले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. yawal येथील पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्याकडे काँग्रेस कमिटीच्या वतीने निवेदन देण्यात आले. शनिवारी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि भाजपचे खासदार अनिल बोंडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदरचे निवेदन काँग्रेसचे जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, इंटकचे जिल्हाध्यक्ष भगतसिंग पाटील, पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar पाटील, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हाजी शब्बीर खान, मोहम्मद खान, yawal शहर अध्यक्ष कदीर खान, अमोल भिरूड, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम, गुलाम रसूल शेख, इम्रान पहलवान, रहमान खाटीक, अनिल जंजाळे, विक्की गजरे, बशीर परमान तळवी, अख्तर शेख, विनोद सोनवणेसह आदींची उपस्थिती होती.
yawal तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने आमचे नेते आदरणीय राहुल गांधी यांच्याबद्दल शिंदे सेनेचे आमदार श्री संजय गायकवाड व भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी जे बेताल वक्तव्य केलं आहे त्याबद्दल आम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी yawal पोलीस स्टेशनचे निरीक्षक आदरणीय ठाकूर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
ओ patel साहेब, का हो patel साहेब, मागे या ना. म्हणजे बी शूटिंग करतो असं साईडने घ्या ना मग.
या वेळी उपस्थित तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय प्रभाकर अप्पा, आमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय हाजी शब्बीर शेठ, उपस्थित शहराध्यक्ष कदीर खान, माजी नगरसेवक रसूल मेंबर, माजी नगरसेवक असलम मेंबर व सर्व उपस्थित काँग्रेसचे कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण बघतोय पूर्ण देशामध्ये एक अराजकता माजवण्याचं काम या सरकारकडून चाललंय. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायची, गणपती सारख्या उत्सवामध्ये असेल किंवा बाकीच्या उत्सवांमध्ये आता हे होत नाही म्हणून कुठल्या तरी मार्गाने आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे विदेशामध्ये बोललं गेलं नाही त्याचा उहापोहा करून या ठिकाणी बेताल असं वक्तव्य, जीभ छाटून टाकणे, यांना फाशी गोळ्या मारल्या पाहिजे असं वक्तव्य करणं हे आपल्या भारतीय संस्कृतीला व कायद्याला धरून नसून याबाबत आम्ही आदरणीय पी आय साहेबांना विनंती करतो की त्यांच्यावरती आमच्या yawal काँग्रेस व शहर काँग्रेसच्या वतीने gunha दाखल करावा व आमच्या नेत्यांचा मान सन्मान राखला जाईल याबाबतची आपल्याकडूनही काळजी घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तातडीने संबंधितांवर गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी अशी काँग्रेसच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.